Hello
बोला की.
hello hello.
Hello, बोला. हॅलो,
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य बोलतो, Avi भैया शिंदे. तर सर यांचं द्या ना पैसे. का यांना आज आज उद्या उद्या करायला तुम्ही?
हे बघा, कोणत्याही जरी ग्रुपचे असाल तुम्ही, हा मी बी एखाद्या ग्रुपचा आहे, ऐकून घ्या, तुम्हाला सांगितलंय समजून.
हा. ऐका, असू द्या असू द्या तुमचा ग्रुप.
हो, मी बाहेर गावला आलतो, त्याला आत्ताच सांगितलंय, मी आत्ताच सांगितलंय, मी बाहेर गावला देवदर्शनाला आलतो अचानक मध्ये.
एक मिनिट ऐका ना सर, तुमचा असू द्या ग्रुप तुमचं. अहो सर, पण इतक्या दिवस एक तर अहो मला एक मिनिट सांगा ना, यांची अडचण चालू आहे, एवढे दिवस असतात का? हं?
हा, त्याला मी गेल्या बारला सांगितलं होतं मागं बी, बरं काय.
बरोबर कसं तुम्हाला आम्ही येडं वाकडं बी
त्याला डबल डबल ते बदल, ते डबल डबल ते हे झाल्यामुळं हे झालंय. चला,
ऐका ना सर, आम्ही तुम्हाला येडं वाकडं बी बोललो नाही की आम्ही तुम्हाला सरळ भाषेत म्हणतो की यांचे पैसे देऊन टाका.
काय संबंध काय येतं येड्यावाकडं बोलायचा?
हं?
हो ना, मग म्हणलं ना त्याला मी आज बाहेर गावला जे आहे आणि माझ्याजवळ असलं तर आताही 0 मिनिटात दिलं असतं, बरं काय.
कधी कधी तुम्ही उद्या ऐका सर, त्यांचं उद्या पेमेंट देऊन टाका.
हो ना, मग ते ना तुम्ही जरी हे बघा, तुम्हाला एक सांगतो, तुम्ही आज असाल ते
हं. नाशिकला हे जालन्याला कुठं ऑफिस आपलं सर? काय नर्सरी आहे का आहे?
कुठं नाही नाही, आपण ते नर्सरी फिर्सरीचं काम नाही करत, आपल्याकडे काहीच भेटत नाही.
हं.
फक्त मार्गदर्शन आणि त्यांना ट्रेनिंग, त्यांना अनुदान उचलून देणे, त्यांना ट्रेनिंग देणे, या सर्व गोष्टी करतो आम्ही.
हम्म. हा हा
आमच्याकडे नर्सरी रोपं विकायचा बिझनेस नाही आमच्याकडे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
हा हा. म्हणजे बाहेरून मागवून देता का तुम्ही?
बाहेरून म्हणजे सरकार मान्य रोपं देतात, शासन मान्य.
हम्म हम्म. हा हा.
आणि त्यांना परत 12 वर्षाची सर्व्हिस असते. झाड लावणे, त्यांचं पर्यावरण वाढवणे, पर्यावरण पूरक शेती कशी करायची हे सांगतो आम्ही.
ते बरोबर आहे सर तुमचं, पण ह्यांना आता ह्यांनी एक मिनिट ऐका ना सर.
हे पूर्ण महाराष्ट्र लेवलवर काम करतो, बरं काय. आता माझ्याजवळ कसं आहे, मी काल परवाच माझं हे झालंय, म्हणजे काय म्हणतात त्याला, गाडीचा हप्ता भरला माझ्या स्वतःचा.
बर. हम्म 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 हम्म
आता मी तिकडून तर संस्थेच्या तिकडून पैसे तिकडून जोड लावले नाही, पण माझ्याकडून मी करतो म्हणून त्यांना सांगितलंय त्या दिवशी करणार.
हम्म. वरचे तुम्ही वरे बेरे वरल्या सराला पैसे बिसे पाठवलेत का?
हो, वर पाठवल्यामुळे ते काही असं याची अडचण सांगतो, त्याच्यामुळे आता ते यस म्हणलं मी, काय करायचं.
मग काय म्हणतात ते सर? ते सर काय म्हणतात तुमचे? हम्म. मग आजचा दिवस जाऊ द्या, उद्या तुम्ही संध्याकाळी सरला बोलून उद्या पाठवून द्या. हम्म. हा.
सांगितलंय ना तुम्हाला म्हणलं एका भाषेत, आज मी देवाला आलोय म्हणलं.
हम्म
सर तुम्ही काल बी तसंच म्हणला होतात म्हणलं देवाला आलोय.
हम्म हम्म हम्म.
तुमचं नरेंद्र महाराजाचं स्टेटस बघतोय, तुम्ही नरेंद्र महाराजाचे बघतायत, आम्ही माळकरी माणसं आहेत, आम्ही पांडुरंगाचे बघतायत म्हणलं.
हा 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 हा.
हा, तुम्ही कशाला तसं करता सर, देतो म्हणलं ते आमच्या भावाला म्हणलं सांगायचं मला नगं वाटतंय म्हणलं.
हम्म हम्म. हो ना हो ना. मग आता त्याला बोललो, तुम्ही ऐकलं ना, आता लाईनवरच होता ना तुम्ही?
हा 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 हा.
हम्म हम्म. ते देतो म्हणलंय उद्या.
<chuckles> ते म्हणलं त्यांना कशाला लाईनवर घेता, म्हणलं नाही इलाजाने घ्यावं लागेल सर म्हणलं. आज तुम्ही दररोजच मला म्हणलं आधी तू तडक भाषेत बोलत होता, आता चांगलं बोलायला लागलात म्हणलं.
हम्म. नाही त्याला आता त्या दिवशी तरी सांगितलं होतं की बाबा ह्यांना झाडे हवे नाही, त्यांचे पैसे वापस कर, तरी त्यांचा शब्द गेलाय की ₹1000 तुला राहू दे म्हणून.
<chuckles> हा.
तरी काय आपण बोललो नाही नसता त्या तुमचा शब्द गेलाय म्हणून मी त्याला काय बोललो नाही, त्याच्यामुळं जाऊ द्या म्हणलं, नसता त्याला 4-4 4,000 रुपये दे म्हणलं असतं.
हा हा हा. नाही, तुमचं युट्यूबवरचं व्हिडिओ मी आमच्या गावात बी दाखवलं.
हा हा हा.
बघितलं होतं बसल्या बसल्या. आता संध्याकाळी दारेवर आल्यावर आता कांद्याला पाणी सोडावं लागतंय ना, पाऊस जरी असला तरी.
हम्म. हो ना, हो ना.
हा, बसल्या बसल्या आम्ही ती बघत असतो. संध्याकाळी 10 वाजता फोन लावा का नका, लावा का नका, ती बरोबर वाटत नाही ना.
लावायचं बोलायला हो का दादासाहेब, तुम्हाला मला राग येत नाही. तुम्ही रात्री कुण्याही टायमाला लावा, 1ला लावा, 2ला लावा, 10ला, 11ला लावा, 24 तास हे नंबर चालू असतंय.
<laughs> हा
त्याची काय सुद्धा अडचण नाही.
हा हा. आम्ही ती बसल्या बसल्या विषय झालता आमचा. ते असं असं रेकॉर्डिंग होती ती मोबाईल मध्ये मी दाखवलं तुमची रेकॉर्डिंग.
एक मिनिट, एक मिनिट हा.